नमस्कार मंडळी, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. मी माधुरी पुन्हा एकदा आपल्या ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. आणि हा ब्लॉग आहे गुरुपौर्णिमेचा. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी बरेच लोक मंदिरात जातात, पूजा अर्चना करतात, त्यांचे गुरु असतात त्यांच्याकडे जातात. आम्हाला पण जायचं होतं, पण आदल्या दिवशी यांची संप होता, तर त्या दिवशी सुट्टी होती, घरी होते. मग ते पेंडिंग कामं होते, तर मग ते तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी रात्री साडेनऊ साडेआठ वगैरेला असे आले उशिरा, दिवसाला जेवायला पण नाही आले. तर मग आम्ही कुठं गेलोच नाही, आमचा प्लॅन फ्लॉप झाला. तसं लाईनमॅन लोकांना अजिबात सुट्टी नसते. सुट्टी असली तर लाईट गेली तर कसं होणार नाही का? आपण तर थोडा वेळसुद्धा अंधारामध्ये राहू शकत नाही, चोवीस तास ड्युटी असते. आणि ग्रामीण भागामध्ये असं तासानुसार वगैरे नसते, शहरी भागामध्ये असते काही ठिकाणी तासानुसार, त्यामुळे त्यांना थोडाफार तरी रेस्ट असतो, पण ग्रामीण भागामध्ये रेस्ट नसतो. आज आहे गुरुपौर्णिमा. आपल्या आयुष्यातील सगळ्यात पहिले गुरु असतील तर आपले आई वडील, त्यांच्यापेक्षा कोणीच चांगले गुरु असू शकत नाही. तेच आपल्याला सगळं काही शिकवतात. असं नाही की त्यांच्याकडूनच आपण शिकतो. तसं बघितलं तर आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर आपण कुठे बाहेर गेलो, कुठे गेलो, शाळेत गेलो, इथे गेलो, तिथे गेलो, आपल्याला कोणाकडून काही ना काही सगळ्यांकडून शिकायला मिळतं.
माणसाच्या आयुष्यात, आपल्या आयुष्यात बरेच असे वेगवेगळ्या वृत्ती प्रवृत्तीचे लोक मिळतात नाही का. काही लोक अर्ध्यावरच आपल्याला सोडतात, तर ते सुद्धा आपल्याला
तर ते सुद्धा आपले गुरु असतात. सांगतात की चल बाबा, आता तुझ्या इथून एकट्यानेच प्रवास सुरू आहे. आणि जे आपले परिवार, आपली फॅमिली, आपला कुटुंब आपल्यासोबत सुखदुःखात राहतात, तर ते आपल्याला तर प्रेम देतातच देतात, पण ते मी नेहमी तुझ्यासोबत आहे याचा आपल्या याची आपल्याला शिकवण देतात, म्हणजे सोबत असतात. आणि काही लोक हेटर्स असतात, आपल्याला जडतात जुडतात, तर ते सुद्धा आपले गुरुच असतात. त्या गोष्टीवरून जडत असतील किंवा काही करत असतील तर ते सुद्धा आपल्याकडून काहीतरी शिकतात आणि आपण त्यांचे गुरु बनतो. किंवा आपलं चुकत असेल आणि ते काही म्हणत असतील तर त्यावेळेस सुद्धा आपल्यामध्ये सुधारणा होते, आपण त्या गोष्टीमध्ये सुधारणा करतो, तर ते सुद्धा अशा वेळेस आपले गुरु असतात. तर अशाच आयुष्याच्या प्रसंगवेळी सगळ्या गोष्टीमध्ये प्रत्येक प्रसंगात इथे तिथे असतो आणि वाईट असतील तर ते सुद्धा शिकतो.
चांगल्या गोष्टी आपण शिकत.
असं नाही की माणूस चांगल्याच गोष्टी शिकतो. असं आहे ना की चांगल्या गोष्टी शिकायला भरपूर वेळ लागते, पण ज्या वाईट गोष्टी आहेत त्या पटकन शिकल्या जातात. मग तो मोठा माणूस असो किंवा छोटा मुलगा असो. गुरुपौर्णिमा म्हटलं की आपल्या सणांना सुरुवात होते आणि हा पहिला सण असतो. आमच्या भागामध्ये नवीन लग्न झालेलं असेल तर गुरुपौर्णिमाला तिच्या घरचे आई वडील किंवा भाऊ वगैरे कोणीतरी घ्यायला येतो आणि पहिला सण म्हणून मानाने नेलं जातं नवीन नवरीला. आणि इथून पुढे सणाला सुरुवात. तर आमच्याकडे गुरुपौर्णिमेचा सण आखाडी सण म्हणून साजरा केला जातो. त्या दिवशी गोडधोड पदार्थ केले जातात. तर ते पदार्थ कोणी सकाळी करतात, कोणी संध्याकाळी करतात, पण मोस्टली आमच्याकडे म्हणजे शहरी किंवा ग्रामीण भागामध्ये सण संध्याकाळचेच केले जातात, कारण सकाळची वेळ ही कामाधंद्याची याची त्याची असते. आणि मेन म्हणजे आता शेतीचे सीझन, कामाचे वावरामध्ये परा वगैरे चालू असतो, त्याच्यामुळे संध्याकाळीच केला जातो सण. सण असल्यामुळे केस धुतले जातातच, कोणताच सण असो, छोटे मोठे कोणतेही सण असो, आमच्या ग्रामीण भागामध्ये आणि सगळीकडेच केस धुतले जातात, शॅम्पू असो नसो.
पाण्याने तरी केस धुणार पण धुणार. तर मी इथं डोकं धुतलेलं आहे, पूजा वगैरे झाली माझी आणि रुद्रांशला इथे जेवायला देते. तर वाटाण्याची, चणे वाटाण्याची कडधान्याची भाजी असेल तर रुद्रांशला आवडते. कडधान्य म्हणजे कोणते? फक्त चणे आणि वाटाणे. ते मूग मटकी वगैरे असेल त्याच्या उसळ त्यांना त्याला नाही आवडत. ते छोटे छोटे दाणे नाही आवडत म्हणतो, त्याला मोठे दाणे पाहिजे. तर चणे आणि वाटाणे तर त्याला जेवायला देऊन देते. नंतर मी आरामात करणं, कारण त्याला भरपूर वेळ लागतो.
Tick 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 tick.
हम्म.
अभी
सुट्टी असली तर अभ्यास नाही, काही नाही, फक्त गाड्याचा खेळ, गाड्याचा खेळ नाही. याच्या गाडीचा चक्का तोडलास ना? कोणत्या गाडीचा तोडलास? गाव गाव लेके गया था ना ये एक गाड़ी और वो दूसरी वाली गाड़ी, उसका तोड़ा होगा तूने. सब चक्के चुक्के निकाल निकाल के रख देता है.
अभी अभी चलो.
बिना चक्के की गाड़ी चलती है क्या? कभी देखा है तूने रोड पे बिना चक्के वाली गाड़ी?
नहीं. नहीं.
फिर तू कैसे चक्के निकाल के रखता है?
मैं निकाल के नहीं रखता.
तो फिर क्या करता है निकाल के नहीं रखता तो? वो सिग्नल रख दे उधर.
मैं तो ये ये एक ही डंडी है.
हम्म. का उचूक पुचूकपणा करत असते सुट्टीच्या दिवशी.
हा नाही का पहने?
आणि नऊ आणि दहा दोन तारखेला सुट्ट्या, मुलांना तर मस्त सुट्ट्या.
चल. मम्मी, मग नाही का डब्बा, मग नाही का आजी वेळ, मग हवाला डब्बा, मग छाना बनना.
हम्म हम्म. हम्म. हो हो बनला. गुरुपौर्णिमेच्या एक दिवस आधी आम्ही बाजूवाली ताई, तिचे मिस्टर, त्यांचा मुलगा आणि रुद्रांश, मी एकाच गाडीवर आम्ही जंगलामध्ये गेलो होतो. पाऊस पण येत होता आणि पावसा पावसा जंगलात गेलो भोंबोड्यांसाठी, कारण आमच्या भागामध्ये ना आता भोंबोड्या वगैरे इतक्या पौष्टिक असतात, टेस्टी असतात आणि खूपच छान लागते त्याची भाजी.
Twenty twenty
तर त्याच्यासाठी गेलो होतो. भोंबोड्या तर काही मिळाले नाही, मग हे उंदीरकान मिळाले. याला म्हणतात आमच्याकडे उंदीरकान. असे असतात बघा पानं, तुम्ही बघून घ्या. आता तुमच्याकडे काय म्हणतात माहीत नाही. आणि याची भाजी वगैरे खात असतील काही भागामध्ये, पण आमच्या भागामध्ये ना अशा धापोड्यासारखे बनवतात, वडे बनवतात याचे, खूप टेस्टी लागतात, टेस्टी लागतात तुम्हाला काय सांगू, पण हात खूप खाजवते. उंदीर कानला जेव्हा आपण चिरतो, कापतो त्यावेळेस त्याच्यातून हात खूप खाजवते. मग त्याच्यामध्ये आमचूर पावडर किंवा लिंबाचा रस टाकावा लागतो कुठलाही पदार्थ बनवताना. तर मूठभर पण नव्हते, थोडेसेच होते, पण म्हटलं खूप दिवस झाले आपण खाल्लो पण नाही. आणि मी तर बऱ्याच वर्षानंतर खाते. जेव्हा लहान होतो आम्ही तेव्हा भरपूर खात होतो, आपल्या शेतातूनच आणत होतो आणि खात होतो. धापोड्यासारखी आई भाकर टाकून देत होती किंवा वडे वगैरे बनवून देत होती. तर भरपूर दिवसांनी खायला मिळालं, तर म्हटलं खाऊन घेऊया आपण. तर इथे मी स्वच्छ धुवून घेते, कारण भरपूर माती लागलेली असते, जमिनीमध्ये उगतात ना हे, तर जमिनीमध्ये कुठली भाजी असेल जमिनीमधून काढतो त्यावेळेस मातीचं प्रमाण असतो, तर ते चांगले धुवून घ्यायचं चार पाच पाण्याने स्वच्छ.
आणि बारीक बारीक चिरून घ्यायचे. उंदीरकांच्या भाजीला बारीक बारीक चिरून घेतलं. कांदा, कोथिंबीर, कढीपत्ता, हिरवी मिरच्या, जिरे, तिखट, मीठ, हळद हे सगळं चवीपुरतं टाकलं आणि छान असं मळून घेतलं. तर गोडा थोडासाच झाला आणि एक लिंबू पिळून घेतला. लिंबू किंवा आमचूर पावडर तर नक्की टाकायचं, कारण ते गळ्याला खाजतं आणि बनवताना किंवा कापताना सुद्धा हाताला खाज येतो. तर बनवली तर मी आवडीने आणि खाल्लंसुद्धा आम्ही. बाजूवाल्या ताईला पण चार वडे दिले, कारण झालेच नव्हते जास्त, दहा बारा झाले होते. आणि एवढ्या दिवसांनी खाल्लो आणि एवढे टेस्टी लागतात तर ते एकदम संपूनही गेले. रुद्रांशच्या पप्पांनी दोनच खाल्ले, त्यांनी जास्त नाही खाल्ले. तरी ते म्हणत होते की मला अंगाला खाज वगैरे आली म्हणून, कारण काही काही लोकांना कुठल्या कुठल्या पदार्थाची एलर्जी असते. त्याच्यातले हे आहेत आमच्या इथले तेल तेलकट पदार्थ अजिबात खात नाही. कधीतरी किंवा नवीन पदार्थ असा कधीतरी वर्षातून एकदा करतो. ते पदार्थ आपण कसं बळजबरीने देतो आपल्या घरच्या माणसाला, खाऊन तर बघा, खाऊन तर बघा.
वडे पोटान हात खाजवले, बेकार होय बाबा, नाही बनवत याच्यानंतर.
तसंच मी त्यांना खाऊन बघा, खाऊन बघा म्हटलं तर ते म्हणतात की माझ्या अंगाला खाज येते आता.
म माझी आई बनवते बनवते म्हणजे पहिले माझा लहान भाऊ आहे ना, रुद्रांच्या बापानं आणलं दोन तीन. माझी आई पहिले बनवे, धापोडे बनवे तर वडे बनवे. मी नाही बनवलं होतं बापा.
आमच्या घरी बनवून दे म्हणे, जाऊन कसं कशी बनवून देऊ का अधिक जण.
कोठून आणलं तर?
का नाही लवकीचे.
हा, तर का बनवा, बनवता नाही अशीच पागोरा नको चाराल काय तर बनवाले.
आखाडीपासून पंधरा पंधरा दिवसांनी सण येतात. तर आता झालं पंधरा पंधरा दिवसांनी सण म्हणजे काही ना काहीतरी बनवावंच लागतो. आणि आपल्या घरी कसं लहान मुलं आहेत, मग आमच्या गा भागामध्ये काय म्हणतात, लहान मुलं आहेत तर असंच थोडी सण वारलाच जाऊ देणार, वारला नाही जाऊ द्यायचं, काही ना काहीतरी बनवायचं. तर असं काही ना काही गोडधोड पदार्थ बनवलेच जातात. आणि अशा पद्धतीने मी उंदीरकानाचे वडे बनवले तर खूप छान लागतात. तुम्ही तुम्ही आता कसं म्हणणार की तुम्ही करून बघा म्हणून, पण तुमच्या भागात खातात की नाही ते मला माहीत नाही. आमच्या भागामध्ये खाल्ले जाते आणि खूप छान लागते. एवढं म्हणा की हात खाजवते तर लिंबू प्या पिळून घ्यायचं किंवा आमचूर पावडर टाकायचं. आणि दहा बाराच वडे झाले तर मी बाजूवाल्यांना पण दिले, कारण तिच्यासोबतच आम्ही जंगलामध्ये गेलो होतो. तर तिने पण तोडले होते, मीने पण तोडले होते आणि ते मूठभर पण झाले नव्हते. पण मग ती पण थोड्याशाचे नाही बनवू शकत होती आणि मी पण थोड्याशाचे नाही बनवू शकत होती. मग कोणीतरी एकानेच बनवायचं होतं तर मीच बनवले. मग त्यांना पण थोडे दिले आणि मी पण आमच्या घरी पण आम्ही वडे खाऊन घेतलं. आणि ते पण बऱ्याच दिवसानंतर, बऱ्याच वर्षानंतर वडे खायचा असा मौका, चान्स मिळाला नाही. तर कसं आजकाल असं आपण बऱ्याच अशा गोष्टी ज्या आपण लहानपणी खाल्लं खा म्हणजे खाल्लेलो आहे ते सुद्धा आपण खात नाही, नाही का. माणूस असा थोडासा सोयीस्कर झालेला आहे, माणूस चिकना झालेला आहे. आता जे आपण पूर्वी खात होतो ते पदार्थ खात नाही, की नवीन नवीन पदार्थ खातो, नवीन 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 पदार्थ बनवतो. पण जे लहानपणी आपण खाल्लेलं आहे ते आता बऱ्याच अंशी तरी आपण खात नाही, नाही का. मी व्हिडिओ असं अपलोड वगैरे करते तर माझ्या बऱ्याच मैत्रिणी म्हणतात, तुला खूपच शौक आहे, जंगलात जाते, इथे जाते, तिथे जाते, तुझ्याच्याने खूपच जमते बाबा, असं म्हणतात. पण मला कधी कधी आवडतं असं बाहेर जायला, फिरायला. मी असं नाही मी की थोडेसे चांगल्या ठिकाणी राहते तर तशीच राहीन किंवा तशीच वागीन असं नाही. जशामध्ये गेलं तशातला माझा भाग आहे. आणि गावाकडे वगैरे गेलं तरी मी शेतामध्ये, जंगलामध्ये, इकडे तिकडे सगळीकडे जात राहते. जे आपण पूर्वीपासून जसं लाईफस्टाईल जगत आलो आहे ना तसं जगते. आता सिटीमध्ये राहते तर सिटीसारखंच वागायचं असं नाही. आता आपण इथे राहतो तर वागतो, पण गावी गेल्यावर ज्या भागात जसं गेल्यावर तसं मी वागते. आणि आता संध्याकाळी देवपूजा वगैरे झाली आणि संध्याकाळी मग आमच्याकडे गुरुपौर्णिमेची देवपूजा कशी असते तुम्हाला सांगते. गुरुपौर्णिमा म्हटलं तर नारळ लागतो पूजेमध्ये आणि पाटीवरती ओम लिहायचं. तसंच वह्या पुस्तका यांचीसुद्धा पूजा केली जाते. सरस्वती पूजन केले जाते, देवाला नैवेद्य केलं जाते गुरुपौर्णिमेच्या दिवशी आणि आपल्या गुरुवांना नमस्कार केलं जातं. तर आमचे तर आहेत, पण आम्ही तिकडे गेलो नाही, यांना वेळ नव्हती म्हणून. तर शाळेमध्ये सुद्धा गुरुपौर्णिमेच्या दिवशी आमच्या भागामध्ये पाटीवर वहीवर ओम लिहून स्वस्तिक काढून अगरबत्ती फुलं घेऊन जातात मुलं आणि शाळेमध्ये पूजा केली जाते, प्रसाद वगैरे देतात आणि नंतर शाळेला सुट्टी होते. तसंच आम्ही घरीसुद्धा पूजा करतो त्याच पद्धतीने ओम वगैरे लिह. अशी होती आमची गुरुपौर्णिमेच्या दिवशीची रुटीन आणि असा होता आमच्या गुरुपौर्णिमेचा ब्लॉग. तर काही काही क्लिप्स मी घेतले नाही.